त्यामुळे अ, त्यांची इच्छा होती की वृद्धाश्रमाला काही ना काही भेटवस्तू द्याव्यात. त्या निमित्ताने मी आज इथे उपस्थित आहे. अ, त्यानंतर आटा आहे, अ, साखर पत्ती आणि कोल्ड्रिंक्स वगैरे, बिस्किट्स. प्रफुल्ल
नाही, सुमन
प्रफुल्ल
प्रफुल्ल नारायण उपरे.
सुमना. हो हो, दयाराम.
अं, प्रफुल्ल नारायण उपरे त्यांची पत्नी आहे, त्यांची सासू आहे, त्यांची मुलगी आहे आणि ते त्यांचे प्रफुल्लचे सासरे आहे आणि मॅडमचे ड्रायव्हर आहे, सहाय्यक कार्यकर्ते.
ते सासरे. सहाय्यक ड्रायव्हर, सहाय्यक कार्यकर्ते.
तर प्रफुल्ल हे सहा महिन्याच्या आधी स्वर्गवासी स्वर्गवासी झालेले आहे. तर मॅडम हर एक वर्षी आमच्या आश्रमामध्ये यायच्या, परंतु आता
असंच करते का? उद्या मी नाही ना तुला माहिती खाले भेटते अंडे पुढे एका माते हे
आता आता त्या कमसे कम साडेपाच सहाच्या दरम्यान आल्या होत्या आणि मला सांगितलं, मॅडमजी तुम्हाला काय हवं?
ए तू नवली नव्हे चष्मे बसाय.
तर मॅडम म्हटलं तुम्ही काय आणलं? तर म्हणे आम्ही फ्रूट आणले. मॅडमजी म्हटलं पहा मोसम असा आहे, खरं खरं सांगायचं की जर केळं खाल्ले तर सर्दी होतात, डोकं दुखते. दुसरी गोष्ट संत्रं बी खाल्ले तरी लिमिटमध्येच खावं लागते. आणि दुसरी गोष्ट जर शेपं राहिले तर भोबडे आहे, चावता येत नाही. <laughs> काय तर मॅडमला मी ना सांगितलं मॅडमजी, आणि आता आठ दिवस झाले आमच्याकडे खूप याने फ्रूट येत आहेत, आता पण आमच्या इथं फ्रूट आहेच. तर मॅडमला सांगितलं, मॅडमजी म्हटलं अनाज आणा नाहीतर जेवण आणा. तर आज आमचे जे वृद्ध लोक काही मुली आहेत, नहीं बोले हमको मटन होना, हम मटन नहीं खाए बोले, तो आज आज नॉनवेज बुलाए, तो इसलिए मैडम ने कैंसिल कर दिए.
जो तू नहीं खाते वो वो खाते. किसी दिन बोले शादी कर दो तो कर देना, सही बात है.
तो फिर मैडम ने अभी आटा लाए, तीन पॉकेट आटा लाए, आ, ये शक्कर है, कम से कम पाँच किलो शक्कर होंगी, पत्तीचा पुडा आहे आणि तांदूळ आहे आणि आमच्या वृद्ध लोकांसाठी सरबत आणलेला आहे प्यायला आणि बिस्किटचं पुडा पण आणलेला आहे.
हो या कापूस
आता मॅडम त्यांना सरबत वाटणार अशी मी मॅडमला इच्छा करू इच्छा व्यक्त करतो. आणि मॅडम तुम्ही खूप छान
का मरते का?
स्वीकारलं देहासाठी, कारण की आम्हाला अनाजाची जरूरत आहे, की आम्हाला ज्याची जरूरत आहे आम्हाला तोच पाहिजे. आता फ्रूट खाल्लं तर कमसे कम अर्धा तास पंधरा मिनिट आपल्याला चांगलं वाटतं, परंतु जेवण जर जेवलं तर दिवसभर माणूस
ते उपयोगी नाही.
आठ दिवस म दोन महिने उपास असला तर मरत सरां मरत.
पोट भरून राहते, आहे की नाही? त्यासाठी मी तुम्हाला विनंती करते माझ्या वरोऱ्यावासियांना, आम्हाला अनाजाची जरूरत आहे, कारण की गव्हर्नमेंटचं अनाज नाही. दुसरी गोष्ट, कंट्रोलमधून आम्हाला अनाज नाही आहे. तुम्ही माझे दाते लोक जर आला, तुम्ही माझ्या मला विचारलं की मॅडमजी काय हवं, तर जे वस्तू लागते मी तेच तुम्हाला मागत आहे. मला कारण की मी मला बिल्डिंग बिल्डिंग नाही बांधायची आहे, मला सोना चांदी नाही घ्यायची आहे, मला यायचं बस पोटं जगवायचे आहे आणि पुण्याची पायरी घडवायची आहे.
अलग अलग बाबा अलग
बस मी एवढंच बोलते. आणि sonutai yewale मी इथेच थांबते.
हो सीतामाई चाललो.